नमस्कार मित्रांनो, मी पंढरीनाथ कराळे आपल्या सर्वांचं My Online Seva या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा स्वागत करतो. मित्रांनो, खरीप हंगाम 2025 याच्याकरिता महाराष्ट्र शासनाने ज्या सोयाबीन 100% अनुदानपर जी योजना राबवण्यात आली होती त्या योजनेच्या आता याद्या लागायला सुरुवात झालेली आहे. आत्ताच बऱ्याच काही शेतकऱ्यांना या योजनेमार्फत ज्यांनी ज्यांनी या योजनेमध्ये अर्ज केले होते त्यांच्या अर्ज मंजूर झाल्याचे मॅसेज त्यांना आत्ताच त्यांच्या मोबाईलवरती मिळाले असतील. तरीही ज्यांना या योजनेचे अगर मॅसेज आले नसतील तर त्यांनी आपलं नाव कशा प्रकारे या यादीमध्ये आपल्याला शोधायचं आहे ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये काय करणार आहोत, पाहणार आहोत. तर मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्हाला क्रोम ब्राउझरला ओपन करायचं आहे. आपले सरकार Maha DBT farmer असं करून सर्च करायचं आहे. पहिल्या नंबरला जी वेबसाईट येईल त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर काही असा इंटरफेस तुमच्यासमोर येणार आहे. खाली तुम्ही बघू शकता या ठिकाणी वैयक्तिक शेतकरी आणि शेतकरी गट या ठिकाणाहूनही तुम्ही लॉग इन करून चेक करू शकता, पण जास्ती झंझट होऊ नये त्यामुळे आपण सरळ सरळ याद्या कशा प्रकारे आपल्याला पाहायचं आहे किंवा आपलं नाव त्या यादीमध्ये आहे की नाही हे कशा प्रकारे चेक करायचे ते आपण अगोदर पाहणार आहोत. तर मित्रांनो, हे बघा वरती या ठिकाणी 5 ऑप्शन या ठिकाणी दिलेले आहे. तर या 5 ऑप्शनमधून तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी तुम्हाला हे जे 3-4 नंबरचं जे ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी दिसते Maha DBT प्रथम अर्ज प्रथम प्राधान्य, या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. आणि क्लिक करून तुम्हाला या ठिकाणी जे विचारलं आहे ते या ठिकाणी भरायचं आहे. बाब विचारली आहे, बियाणे या ठिकाणी भरायचं आहे. तुमचा जोही जिल्हा असेल तो जिल्हा तुम्हाला या ठिकाणी काय करायचं, सिलेक्ट करायचा आहे. तालुका तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. गाव जे आहे, जेही तुमचं गाव असेल अशा प्रकारे तुम्हाला काय करायचं आहे, गाव सिलेक्ट करायचं आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला योजना विचारली जाईल तर तुम्हाला काय करायचं आहे, योजना या ठिकाणी निवडून घ्यायची आहे. योजना काय निवडायची आहे, खाली स्क्रोल करत आल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी योजनेचं नाव दिसेल बियाणे गाव योजना, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही जो अर्ज भरला होता त्या अर्जावरती एक वरती नंबर दिलेला जातो. हे बघा कोपऱ्यात त्या फोटोमध्ये तुम्ही पाहू शकता, तो नंबर तुम्हाला काय करायचा आहे, या अर्ज क्रमांकावरती या ठिकाणी तुम्हाला तो नंबर तुमचा या ठिकाणी टाकायचा आहे आणि टाकून तुम्हाला या ठिकाणी शोधावरती क्लिक करायचं आहे. आणि शोधावरती क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे तुमच्या गावाची तुम्हाला यादी या ठिकाणी पूर्ण लिस्ट तुम्हाला काय होणार आहे, इथे लागून जाणार आहे. किती किती बियाणं तुम्हाला मिळणार आहे आणि किती तुमची शेती आहे हे सर्व तुम्हाला या ठिकाणी काय होणार आहे, या ठिकाणी दिसणार आहे. पीक हे तुम्हाला किती रक्कम द्यायची आहे, किती काय आहे, हे या ठिकाणी सर्व दिलेलं आहे. हे 100% अनुदानपर असल्यामुळे 00 तुम्हाला या ठिकाणी कुठलेही पैसे त्यांना द्यायचे नाही आहेत. अशा प्रकारे हे बघा, तुम्ही या ठिकाणी तुमचं नाव या ठिकाणी शोधू शकता. माझं नाव इकडे एकच नंबरला माझं नाव आलेलं आहे. तर अशा प्रकारे शोधू शकता आणि तुम्ही ही फाईल या ठिकाणी एक्सपोर्ट टू PDF म्हणून या ठिकाणी तुम्ही Download करून त्या फाईलला काय करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या गावची यादी Download करू शकता आणि त्या यादीमध्ये तुमचं नाव शोधू शकता. तर अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.